आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
लाखो जणांच्या पसंतीस उतरलेला बर्जर पेंट. यामध्ये मिळेल आपल्याला oil paint, cement paint, waterproof paint, याचबरोबर फरशी बसवण्यासाठी केमिकल, वॉल पेंट, सर्व प्रकारचे रंगाचे प्रकार हजर स्टॉकमध्ये होलसेल दरात उपलब्ध आहेत. बर्जर कंपनीचे अधिकृत विक्रेते बर्जर पेंट्स, दिल्ली विशीजवळ, कोठारी हाईट्स, बाजारतळ, श्रीगोंदा. Proprietor Hingane major. Mobile number पंच्याण्णव एकसष्ट पंच्याऐंशी अठ्ठावीस अठरा, सात डबल शून्य चोपन्न झिरो पन्नास एकोणसत्तर. एकदा अवश्य भेट देऊन आपल्या स्वप्नातील घराला द्या सत्यातील रंग. बर्जर पेंट्स, रंगाच्या दुनियेतील एक अद्वितीय नाव बर्जर पेंट्स, श्रीगोंदा. नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh time twenty four live मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत आमदार विक्रम पाचपुतेंची तत्परता, शालेय पोषण आहाराची केली त्यांनी पोलखोल. तर जिल्हा परिषद शाळेत विद्यार्थ्यांना गणवेश व पुस्तके यांचं झालं वाटप. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. सोळा जून म्हणजे जिल्हा परिषद शाळेचा पहिला दिवस समजला जातो. तर नवीन व जुन्या विद्यार्थ्यांचे यावेळी स्वागत केले जाते. शासकीय दौऱ्यानुसार श्रीगोंदा नगर मतदारसंघाचे आमदार विक्रम पाचपुते यांनी तालुक्यातील अनेक शाळांना भेटी देत मुलांना गणवेश व पुस्तकांचे वाटप केले. या दरम्यान हिरडगावातील जिल्हा परिषद शाळेला त्यांनी भेट दिली. या कार्यक्रमानंतर आमदार पाचपुते यांनी शालेय पोषण आहाराची माहिती घेत कपाटातील स्टॉक स्वतः पुढे होत तपासला. या प्रसंगी कालबाह्य झालेले मसाल्यांचे पॅकेट आढळून आल्यानं शालेय वर्तुळामध्ये एकच खळबळ उडाली. मात्र जरी हे कालबाह्य झालेले मसाले बाजूला ठेवले असले तरी विद्यार्थ्यांच्या आहारात हे कालबाह्य मसाले गेले असल्याची बाब ही नाकारता येत नसल्याचं स्थानिकांचं म्हणणं आहे. कालबाह्य झालेले शालेय पोषणातील मसाले, तेल व इतर घटक हे पंचनामा करून एका रजिस्टरवर त्याची नोंद घेत त्याची विल्हेवाट लावणं गरजेचं असताना मात्र मुख्याध्यापकांनी याकडे कानाडोळा केल्याचं उघडपणे दिसत आहे. म्हणजेच काय, तर विद्यार्थ्यांच्या मध्यान्ह भोजनाकडे मुख्याध्यापकांचं लक्षच नसल्याचं समोर येत आहे. शालेय ज्ञानदानापेक्षा इतर गोष्टींचा ताण शिक्षकांवर असल्यानं याबाबत उच्च स्तरावर ही बाब निदर्शनास आणून देणार असल्याचं आमदार विक्रम पाचपुते यांनी म्हटलं आहे.
आज प्रवेशोत्सवाच्या माध्यमातून हिरडगाव या शाळेला भेट देण्याचा योग आला आणि योगायोगाने त्यांची जेवणाची वेळ झाली होती म्हणून आम्ही शालेय पोषण आहाराची सुद्धा आम्ही मुलांबरोबर त्याचा आस्वाद घेतला. त्यात काही ज्या काही त्रुटी होत्या त्याच्या सूचना दिलेल्या आहेत आणि जे शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष आहेत त्यांनी सुद्धा या सगळ्याची जबाबदारी घेतलेली आहे. त्यामुळे आम्ही त्यांना ही विनंती केली की बाबा जरी आपण अध्यक्ष असाल, शेवटी पालकांचं नेतृत्व करताय, विद्यार्थ्यांचं नेतृत्व करताय, तरी आदनमधनं माझी तर त्यांच्यात नाही, त्यांनी जे काही सूचना सांगितल्या त्या प्रत्येक शालेय व्यवस्थापनच्या अध्यक्षांनी किंवा त्या पदाधिकाऱ्यांनी अंमलबजावणी केली पाहिजे. त्यांनी सांगितलं की आम्ही अचानक आठवड्यातनं कधीतरी एक दोन वेळेस येतो आणि जे काही जेवण बनवलंय त्याचं त्या मुलांबरोबर एक तर त्याचं सेवन करतो किंवा त्याची चव घेतो. माझं तर मत असं आहे की प्रत्येक शालेय जे काही व्यवस्थापन समिती आहे त्याच्या प्रत्येक अधिकारी अध्यक्षाने किंवा त्याच्या पदाधिकाऱ्यांनी हे रोजच्या रोज एखाद्याने ठरवून जाऊन त्या वेळेमध्ये जाऊन आपल्या मुलांना, आपल्या पाल्यांना जो आहार दिला जातोय हा योग्य आहे का याची तपासणी नक्कीच केली पाहिजे. कारण मी पाहत असताना काही गोष्टी ह्या धक्कादायक समोर आल्या, म्हणजे त्याच्यामध्ये काही मसाले होते ते एक्सपायर मसाले होते, पण ते त्यांनी बाजूला काढले होते असं मुख्याध्यापकांचं म्हणणं आहे. पण ही बाब दुर्दैवी आहे. एक्सपायर्ड मसाले सप्लाय कसे होतात याचंही कुठेतरी आपल्याला शहानिशा करणं गरजेचं आहे. या सगळ्या प्रणालीमध्ये आपल्याला काही बदल आणता येईल का ज्याच्यामुळे ही सिस्टम उत्तम पद्धतीने चालेल. आता अलीकडे शिक्षकांनी शिकवण्यापेक्षा या बाकीचा व्याप वाढलेला आहे, याला कुठेतरी आपल्याला कंट्रोल केलं पाहिजे. म्हणजे शिक्षणाकडेही लक्ष केंद्रित झालं पाहिजे आणि या गरजेच्या गोष्टी आहेत, म्हणजे ज्या कुपोषण होऊ नये म्हणून आपण जे शालेय पोषण सुरू केलेलं आहे हे सुद्धा प्रत्येक विद्यार्थ्याला कसं मिळेल याकडे आपण लक्ष केंद्रित केलं पाहिजे.
आज या ठिकाणी आपण आलात, जे शालेय पोषण आहारामध्ये काही त्रुटी आढळल्या, अं, मात्र तालुक्यामध्ये अनेक शाळा अशा देखील आहेत की त्या ठिकाणी जर असं काही होत असेल तर आपण काही समिती वगैरे नेमून चौकशी करण्याचं काय आपण?
नाही, माझ्या डोक्यात आहे. आता आपण सगळी माहिती संकलन करतोय. एक तर सगळ्यात महत्वाचा होणारा पुरवठा म्हणजे हा थोडासा संशयास्पद गोष्ट आहे. म्हणजे शाळा बंद व्हायच्या तोंडावरती तर दोन तीन महिन्याचा पुरवठा केला गेला होता. म्हणजे ह्याच्या आपल्या थोडंसं आत्मपरीक्षण सगळ्यांनाच म्हणजे संपूर्ण प्रणालीला करणं गरजेचं आहे. आणि ज्यावेळेस आम्ही रेकॉर्ड पाहिले तर रेकॉर्डवरती एक लक्षात आलं की तेवीस मार्चला सप्लाय झाला आणि माहिती घेतल्यानंतर हे लक्षात आलं की मार्च एंडला बऱ्याचशा शाळांना सप्लाय झालाय. तर मुख्याध्यापकांना विचारलं तुम्ही का सप्लाय घेतला, त्यांनी आमचा नाईलाज असतो, आलेली गोष्ट नाकारण्यापेक्षा ती घेणं गरजेचं नाही, तर कमी पडली तर आम्हाला स्वतःहून टाकावं लागते. मग मार्चमध्ये आपल्याला जर माहिती आहे महिन्याभरात शाळांना सुट्टी लागणार आहे तर दोन आणि तीन महिन्याचा हा माल का दिला जातो? का मार्च एंडला ह्या सगळे जे सप्लायर होते यांना बिलं तर नव्हती काढायची का? हा थोडासा विषय संशोधनाचा आहे आणि संशयास्पद आहे. नक्कीच याची तपासणीचं मी संबंधित जे काही अधिकारी असतील, जे काही डिपार्टमेंट आहे यांच्याकडनं माहिती मागून जर असं वाटलं की हा विषय जिल्हा स्तराचाच नाही राज्यस्तराचा आहे तर राज्यस्तरावर सुद्धा याची चौकशी कशी होईल याच्यासाठी मी वैयक्तिक पाठपुरावा करणार आहे.
आपण जसा पनीरचा मुद्दा उचलला त्या पद्धतीनं हे जे डेट झालेले आहेत त्या संदर्भात कॅबिनेटमध्ये विषय मांडणार आपण.
ते आता थोडीशी माहिती घेऊयात. आता माझ्याकडे जी प्राथमिक माहिती आली ती खूप लिमिटेड आहे. नक्कीच एक्सपायर्ड प्रोडक्ट, आता इथं एक चांगली गोष्ट अशी होती की एक्सपायर झालेल्या गोष्टी त्यांनी बाजूला काढल्या होत्या. मग आता जर शिक्षक त्याचे जे कर्मचारी आहेत, मुख्याध्यापक हे तत्पर होते म्हणून त्यांनी एक्सपायर्ड गोष्टी बाजूला ठेवल्या होत्या. पण काही ठिकाणी ज्यांनी दुर्लक्षित झालं असेल, ते पाहत नसेल, तर हे एक्सपायर्ड जर प्रोडक्ट मुलांच्या खाद्यात जात असेल तर मग हे दुर्दैवी आहे. त्यामुळे याची आपण सखोल तपासणी कशी होईल, याचे मग त्याला काय सरप्राईज व्हिजिट्स असतील, लवकरात लवकर समित्या तयार करून काही म्हणजे माझं तर सर्वच लोकप्रतिनिधींबरोबर जे काही प्रमुख असतात गावातले नेते मंडळी त्यांना विनंती आहे की आपण एखाद्या वेळेस तिथे येऊन पाहणी केली पाहिजे, तपासणी केली पाहिजे. शेवटी हा एकत्रित आहे, म्हणजे एकटा दुसरा कोणी काही करू शकत नाही, याच्यावरती कंट्रोलिंग असणं गरजेचं आहे. तुम्ही उदाहरण पहा बरं, रस्त्याने आपण जात असेल आणि जर सिग्नल बंद असेल तर आपण फक्त इकडे तिकडे पहिलं पाहतो आणि तिथे पोलीस आहे का, पोलीस असेल तर सिग्नल पाळले जातात, म्हणजे सिग्नल चालू असो किंवा बंद असो. जर पोलीस नसेल किंवा कॅमेरा नसेल तर ते सिग्नल पण लोक पाळत नाही. त्यामुळे कंट्रोलिंग अथॉरिटी असणं खूप गरजेचं आहे. म्हणजे शाळेवरती कोणतरी कंट्रोल करत आहे, मग ते स्थानिक करतात, हे ज्यावेळेस लक्षात येईल ना त्या सगळ्याच गोष्टी नीट होतील. कारण दुर्दैव असं असतं की काही काही जे शिक्षक असतात ते ऑफ the record म्हणतात, साहेब सगळं खरं आहे, कधी कधी आम्हाला वस्तू येताना कमी येतात. मग म्हटलं तुम्ही काय घेता? म्हटलं तक्रार करायची तर कोणाकडे करायची, केली की परत आमच्यावरतीच कंट्रोलिंग येतं, त्यापेक्षा तक्रार न केली म्हणजे तोंड दाबून मुख्याचा मार काही ठिकाणी होतो. त्यामुळे शिक्षकांचीही काही अडचणी आहेत, त्या सुद्धा आपण विचारात घ्याव्या लागणार आहेत. पण ज्यावेळेस हे शिक्षक वरती सांगतील किंवा ठीक आहे तुम्ही कमी जर माल दिला तर माझी एकट्याची जबाबदारी नाही, हे स्थानिक जे स्कूल कमिटी आहे ही सुद्धा खूप दक्ष आहे आणि खूप लक्ष देऊन आहेत, तर असं म्हणलं तर नक्कीच ते सप्लायर सुद्धा तेवढा विचारपूर्वक सप्लाय करतील. त्यामुळे प्रत्येकाला सतर्क राहणं गरजेचं आहे आणि सतर्कता नुसत्या शिक्षकांनी किंवा नुसत्या अधिकाऱ्यांनी ठेवून चालणार नाही, स्थानिकांनी सुद्धा यामध्ये सतर्क राहणं गरजेचं आहे. आणि हा आपला अधिकार आहे, म्हणजे हे हक्क आहे, तुमच्या आमच्या मुलांचा अधिकार आहे. सरकार ज्यावेळेस काहीतरी देतंय हे काही मदत नाहीये किंवा हे फुकट नाहीये, याच्यासाठी तरतूद शासन स्तरावरती केलेलं आहे, याच्यासाठी पैसा सरकार खर्च करत आहे, त्यामुळे हे मोफत मिळतंय म्हणून जे मिळतंय ते घ्या नाही, हा तुमचा अधिकार आहे, हक्क आहे आणि हक्क आणि अधिकाराच्या गोष्टी ह्या योग्यच मिळाल्या पाहिजे.
मध्यान्ह भोजनादरम्यान आमदार विक्रम पाचपुते यांनी विना आसन थेट विद्यार्थ्यांच्या शेजारी जमिनीवर मांडी घालत विद्यार्थ्यांशी संवाद साधत भोजनाचा आनंद घेतला. यावेळी अधिकारी सुद्धा भांबावून जाऊन त्यांनीही जमिनीवर बसत भोजन घेतले. शालेय पोषण आहार तपासणी दरम्यान पंचायत समितीचे अधिकारी व शिक्षक गोंधळून गेल्याचे दिसले. मात्र आहार शिजवणारी महिलेस पढवून आणल्यानं तिने शाळेची व शिक्षकांची तसेच अधिकाऱ्यांची बाजू सावरल्याचं दिसलं. मात्र शालेय पोषण आहारात सर्व शाळेत सावळा गोंधळ असल्याचं नाकारता येत नाही. शाळा व्यवस्थापन समितीने शालेय पोषण आहाराकडे लक्ष देणं गरजेचं असल्याचं आमदारांनी म्हटलं असलं तरी बहुसंख्येनं व्यवस्थापनला शाळेचे मुख्याध्यापक अंधारात ठेवत असल्याची बाब ही अधोरेखित आहे. व्यवस्थापन समितीस फक्त सहीचाच अधिकार अनेक शाळांमध्ये दिसून येत असल्यानं अशा शाळा व मुख्याध्यापक यांना गट शिक्षण अधिकारी कुसुम कानडे यांनी समज देण्याची गरज असल्याचं तालुक्यातील व्यवस्थापनचं मत आहे. नक्कीच यातून शिक्षण विभाग योग्य तो बोध घेईल काय याकडे पालक व विद्यार्थ्यांचे लक्ष लागून राहिले आहे. आजच्या खास वृत्तावर तुर्तास इथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh Times twenty four साठी श्रीरंग साळवे, दत्त जगताप, shrigonda, Ahilyanagar.